शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या 50 महत्त्वाच्या बातम्या. गहू, ज्वारी, बाजरीचे दर तेजीत, पालेभाज्यांच्या भावातही घट. दौंड बाजार भाव. मुख्य बाजार आवार दौंडसह उपबाजार केडगाव, यवत, पाटस इथं भुसार मालासह कांद्याची आवक घटल्यानं बाजार भाव स्थिर. मत्स्य व्यवसायातून अनेकांना रोजगार, लाखो रुपयांचं भरघोस उत्पन्न. बाजार सावंगी परिसरात ऊस लागवडीच्या क्षेत्रात झाली वाढ. 4 कोटींचा निधी मिळूनही हर घर जल या योजनेचे काम पडले बंद. फुलंब्री तालुक्यातील बाबरा येथील प्रकार, अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष, ग्रामस्थांच्या मुळावर. 109 एकरातील गव्हाच्या पिकाची राख रांगोळी. तारसा शिवारातील घटना, शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची शक्यता. लाडक्या बहिणींच्या घरी 4 चाकी, शासनाकडून आली यादी, जिल्ह्यात सर्वे सुरू. योजनेतील शेकडो भगिनी ठरणार अपात्र. बांबूची लागवड, गोटखिंडीत पारंपरिक पिकांना फाटा, 2 एकर क्षेत्रामध्ये 4 लाखांचं उत्पन्न अपेक्षित. फलाटीच्या माळावर सेंद्रिय शेतीचा प्रयोग, गुळाला प्रति किलो 120 रुपयांचा भाव. पावडर काकवीतून 3 लाखांचं उत्पादन. संजन शिंदे यांनी बनवले गुळाचे नमुने. खात्यावर 1500 रुपये कधी येणार? निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना डीबीटीचा लाभ मिळण्यासाठी आधार संलग्न करणं अनिवार्य. हजारो एकर वन जमिनींना खाजगी नावं, अनधिकृत वनक्षेत्र वाटपाचा स्पष्ट उल्लेख, महसूल खात्याकडे लक्ष, राज्य पातळीवर निर्णय होण्याची गरज. चारा खाद्य दरवाढीनं पशुपालक हैराण, दुग्ध व्यवसाय तोट्यात, दूध कमी झाल्याचा फटका, कर्ज करून व्यवसाय करणारे अडचणीत. 100 कोटीच्या रस्त्यांना मिळाले केवळ 23 कोटी, निधी अभावी कामे रखडली, कामाची मुदत संपण्याची वेळ. बँकांमधील गर्दी कमी करण्यासाठी उपाय, आता रेशन दुकानांवर मिनी बँकेची सुविधा, जिल्हाधिकाऱ्यांचा निर्णय. पॉस मशीन असणाऱ्या रेशन दुकानदारांना राहणार प्राधान्य, नागरिकांना सोयीचे. चाळीसगावला पशुगणना अंतिम टप्प्यात, तालुक्यात 90% काम पूर्ण. प्रगणकांकडून प्रथमच होतीये मोबाईलद्वारा पशुगणना, मार्च अखेरीस आकडेवारीही जाहीर होणार. प्रक्रिया उद्योग करा, आत्मनिर्भर बना, अनुदानामुळे शेतकरी आत्मनिर्भर, प्रधानमंत्री अन्न प्रक्रिया उद्योग योजनेचा लाभ. हमी भावानं सोयाबीनच्या खरेदीचे पैसे थकले, तूर नोंदणीकडे पाठ. जिल्ह्यातील चित्र, पैसे वेळेवर मिळत नसल्यानं शेतकरी संकटात, तुरीला बाजारात दर चांगले. सोन्या चांदीच्या किमती सध्या नव्या उच्चांकावर, खरेदी विक्री मंदावली, मार्चनंतर बाजारपेठ सुरळीत होण्याची आशा. दिव्यांगांना बाईक, महिलांना ड्रोन, वीज बचतीसाठी शाळांवर सोलार, जिल्हा परिषदेचा अर्थसंकल्प जाहीर, नाविन्यपूर्ण योजनांसाठी मोठ्या रकमेची तरतूद. पंढरपूरमध्ये मार्केट बेदाण्याला विक्रमी 600 रुपये भाव, दर बाजारात चांगला, मात्र बेदाण्याचे उत्पादन निम्म्याहून कमी. सोनं नव्हे तर चक्क माती झाली, उन्हाळी कांदा येताच दर पडला, शेतकऱ्यांच्या हातात मिळाला भोपळा. जिल्ह्यात चाळ नसल्यानं कांदा ठेवताही येईना. विठ्ठल रुक्मिणी मातेच्या पूजेची ऑनलाईन नोंदणी मंगळवारपासून प्रारंभ, एप्रिल ते जुलैपर्यंत करता येईल नोंदणी. पालखेड डाव्या कालव्याचं आवर्तन उशिरा सुटल्यानं पिके धोक्यात, हजारो एकरावरील पीक अडचणीत, अर्धा हंगाम उलटल्यानंतर प्रशासनाला जाग. उच्च शिक्षण वय 30 आणि धंदा रोजगार हमी. बेरोजगारीमुळे तरुण वळतायत रोहयोच्या कामाकडे. अंत्योदय लाभार्थ्यांच्या साड्या वाटपास मंजुरी, तरीही विलंब. 16,597 लाभार्थी प्रतीक्षेत, वितरणात गोंधळ. उष्णतेच्या झळा, नागरिकांची गाजर काकडीला पसंती. तापमानाचा पारा 40शी पार, दर मात्र 40च्या आतच. 8 ठिकाणी टँकर, 21 गावांची तहान. विहीर अधिग्रहणावर टंचाई कृती आराखडा. खाजगी विहिरींच्या टंचाई निवारणार्थ उपाययोजना. सुट्टीच्या दिवशीही भरता येईल बिल. कार्यालयीन वेळेत सुरू राहणार. थकबाकी भरून सहकार्य करण्याचं महावितरणचे आवाहन. 1132 गावांना विहीर खोदण्यास मनाई. GSDA नुसार semi critical, critical, over exploited गावं. किराणा धान्य व्यवसायाला फटका. व्यापाऱ्यांचे रोज 250 कोटींचं नुकसान. संचारबंदीमुळे दुकानं आहेत बंद. बाजारपेठांमध्ये शुकशुकाट. सणासुदीच्या आनंदावर विरजण. बुधमध्ये विधवा प्रथा रूढीला तिलांजली. आता त्यांनाही मिळणार सन्मानाची वागणूक. पट्टेदार वाघाची शिकार, 4 शिकाऱ्यांना अटक. नागपूर ग्रामीण पोलीस व वन विभागाची संयुक्त कारवाई.